प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर परवा जे अक्कलकोट रोड येथे अग्नि तांडव झालं त्याच्यामध्ये एक वर्षाचा लहान मुलगा आणि सात लोक मयत पावले मनसूर फॅमिली असल आणि बागवान फॅमिली असल ही पूर्ण फॅमिली सर्व जाती धर्माचे लोक आपल्या बरोबर आहेत सर्व पक्षाचे सर्व संघटनेचे लोक आज प्रहार सॉरी आज इथे येऊन आयुक्तांना निवेदन देण्यात आलं आयुक्तांना सांगण्यात आलं की बाबा तुमची जी टीम आहे महापालिकेची फायर ब्रिगेडची टीम त्यांनी या लोकांचा नाहक बळी घेतला जर फायर ब्रिगेडचे लोक लवकर जर आले असते तर हे साठीच्या आठी लोक हे व्यवस्थित सही सलामत इथे राहिलेले असते एक वर्षाच्या बाळाचा जो मला सांगा त्यांनी अजून जग पाहिलं नव्हतं त्याचा काय दोष आणि हे काय म्हणतात आता फायर ऑडिट करणार हे करणार ते करणार हरामखोर लोकांना हे माहिती नव्हतं की फायर ऑडिट यापूर्वी सुद्धा इथं असे घटना घडले होते ऍक्सिडेंट घडले होते आगी लागले होते त्यावेळेस तुम्ही फायर ऑडिट केलं नाही आता तुम्ही म्हणता आठ लोकांचा जीव घेऊन फायर ऑडिट करता तुम्हाला थोडी तरी लाज लज्जा शरम वाटायला पाहिजे तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सर्व संघटना असतील त्यांची फॅमिली असेल भगवान फॅमिली मनसुरी आज निवेदन मन्सुरी फॅमिलीच्या वतीने निवेदन देण्यात आलं आठ ते दहा दिवसाचा अल्टिमेट देण्यात आला आहे आदरणीय बच्चू भाऊंना ही गोष्ट सांगण्यात आलेली आहे पंधरा दिवसानंतर बच्चू भाऊंच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन करून ते महानगरपालिकेला टार्गेट केलं जर या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो धन्यवाद